आज आपण काजू किंवा क्रीम कोणतंही महागडं साहित्य न वापरता अगदी घरच्या साहित्यातून मस्त चमचमीत असा हा पनीर मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय अप्रतिम अशी चव लागते या पनीर मसाल्याची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी एका कढईमध्ये ते मी चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आता आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. कांदा लालसर होईपर्यंत भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा टॅमॅटो उभा कट करून घालायचा आहे आणि तो देखील आता दोन मिनटं आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, हळूहळू याचा कलर चेंज होत आलेला आहे. एक दोन ते तीन मिनटं तेलावर चांगला असा टॅमॅटोसुद्धा मी परतून घेतलेला आहे. हे पहा, तर आता हे तेलावर चांगलं असं परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊयात. तर इथे एक अडीचशे ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहेत क्यूबमध्ये. आता आपण हे कट करून घेऊयात. तर जसं हवं त्या पद्धतीने तुम्ही त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर थोडंसं धुवून घ्यायचं आहे पनीर आणि त्यानंतर कापडाच्या साहाय्याने तुम्ही थोडंसं हे पुसून घेऊ शकता किंवा सुकवून घेऊ शकता. तर आता क्यूबमध्ये आपण हे पनीरचे तुकडे कट करून घेऊयात. तर इथे पनीर मी क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. कांदा, आलं, लसूण आणि टॅमॅटोचं मिश्रण जे आपण भाजून घेतलं होतं ते थंड करून घ्यायचं, एका मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तीळ घालते आणि एक दोन ते तीन पनीरचे क्यूब घालते. तर कोणतेही ते काजू किंवा क्रीम न वापरता त्यालाच पर्याय म्हणून आपण इथे तीळ आणि पनीर वापरलेला आहे. एकदम स्मूद आणि बारीक टेक्स्चरमध्ये हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे आणि जे आपण क्यूबमध्ये कट केलेले पनीर आहेत ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर थोडेसेच पनीर इथे मी तळून घेते, थोडं मी तसंच वापरणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान मी पनीर तळून घेतलेलं आहे आणि आता हे साईडला काढून घ्यायचं आहे.
त्याच कढईमध्ये साधारणतः तीन मोठे चमचे तेल मी घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं, लसूण आणि कांदा टमॅटोचं ते घालायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कोणतंही महागडं साहित्य न वापरता, काजू किंवा क्रीम न वापरता अगदी घरच्या साहित्यात स्वस्तात मस्त पण अप्रतिम चवीचा पनीर मसाला तयार होतो. यानंतर यामध्ये एक चमचाभर लाल तिखट, त्यानंतर एक चमचा पनीर मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे. पनीर मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा गरम मसालासुद्धा इथे वापरू शकता. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगला असा हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं असं इथे तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता कसुरी मेथी एक चमचाभर घालायची आहे. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकदम बारीक टेक्स्चर, एकदम स्मूथ टेक्स्चरमध्ये आपला मसाला वाटला गेला पाहिजे. तर आता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. यामध्ये पनीरचे क्यूब घालायचे आहेत. तर सुरुवातीला मी हे न तळलेले पनीरचे क्यूब घालते, त्यानंतर तळलेले पनीरचे क्यूब घालायचे आहेत आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगलं असं हे शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला मस्त अप्रतिम चवीचा आपला हा पनीर मसाला तयार होतो. हे पहा किती सुंदर टेक्स्चर मसाल्याला आलेलं आहे. जशी बाहेर मिळते ना तशीच टेस्ट लागते. अप्रतिम चवीचा पनीर मसाला इथे आपला हा तयार होतो. तर इथे आपला कोणतंही महागडं साहित्य न वापरता, काजू क्रीम न वापरता अगदी झटपट होणारा पण अप्रतिम चवीचा असा पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.